संसदेच्या सर्वपक्षीय बैठकीकडे ठाकरेंच्या शिवसेनेनं पाठ फिरवले. सर्वपक्षीय बैठकीला ठाकरे गटाचा प्रतिनिधी उपस्थित राहणार नाही अशा प्रकारची बातमी समोर येते. आज केंद्रामध्ये सर्वपक्षीय नेत्यांची बैठकी बोलवण्यात आली आहे. पावसाळी अधिवेशनापूर्वीची ही बैठक बोलवण्यात आली आणि विरोधी पक्षनेते या बैठकीला उपस्थित राहणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं असताना आता ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते उपस्थित राहणार नाहीत अशी बातमी समोर येते. आपण ही बातमी पाहतोय दिल्लीमधून. केंद्र सरकारनं बोलवलेल्या सर्वपक्षीय बैठकीला ठाकरेंच्या शिवसेनेचे प्रतिनिधी नेते उपस्थित राहणार नाहीत अशी बातमी समोर येते. सर्वपक्षीय बैठक ही बोलवण्यात आलेली आहे, ज्यामध्ये विरोधी पक्षाचे नेते उपस्थित राहणार का याकडे खरं तर सर्वांचंच लक्ष असणार आहे आणि विरोधी पक्षांपैकीच एक असलेले इंडिया आघाडीचा भाग असलेल्या ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते उपस्थित राहणार नाहीत अशी माहिती समोर येते.